Audio Jungle. आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असताना मनसेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांच्या हत्येनं सोलापूरच्या राजकारणाला गंभीर वळण मिळालंय. या प्रकरणी भाजपच्या माजी नगरसेविका तसेच प्रभाग क्रमांक दोनच्या उमेदवारासह तब्बल पंधरा जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून संबंधित परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या घटनेवर प्रतिक्रिया देताना काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर जोरदार टीका केली. सोलापूरसारख्या शहरात थेट खून होतो, ही अतिशय गंभीर बाब आहे. भाजपकडे सक्षम उमेदवार नसल्यामुळे बिनविरोध निवडणुकांसाठी दबाव तंत्राचा वापर केला जात आहे. ही लोकशाहीसाठी अत्यंत लाजिरवाणी बाब आहे, असा आरोप त्यांनी केलाय. भाजपला सर्वच प्रभागात बिनविरोध निवडणुका हव्या असून त्यांनी विरोधी व बंडखोर उमेदवारांना धमकावले जात असल्याचा आरोपही केलाय. पालकमंत्र्यांनी त्यांच्या पदाची किमान प्रतिष्ठा तरी जपावी. जर एवढ्या खालच्या पातळीवर निवडणुका लढवल्या जात असतील तर लोकशाही टिकवणार कशी, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. प्रणिती शिंदे यांनी निवडणूक प्रशासनावरही गंभीर आक्षेप नोंदवले. सोलापुरातील निवडणूक अधिकारी अद्याप अंतिम उमेदवार यादी जाहीर करत नसल्याचे, दिलेल्या आकडेवारीत तफावत असल्याचे, तसेच निवडणूक केंद्रांच्या परिसरात सतत गोंधळाचं वातावरण असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्या दिवशी शंभर टक्के भाजपनं खिडकीतून एबी फॉर्म दिले, असा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे. अर्ज माघारीसाठी उमेदवारांना जबरदस्तीनं नेण्यात आल्याचा आरोप करताना त्यांनी म्हटलंय की या हत्येप्रकरणी भाजपकडून हे कौटुंबिक वादाचं प्रकरण असल्याचं सांगितलं जाईल, मात्र सत्य जनतेसमोर येईलच. प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांनी विचारले, जर प्रशासनातील अधिकारी सत्ताधाऱ्यांच्या बाजूनं झुकत असतील तर सामान्य नागरिकांनी आणि विरोधी पक्षांनी न्यायासाठी कुणाकडे पाहायचं? या आरोपांमुळे सोलापूरच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून आगामी महानगरपालिका निवडणुकीत हा मुद्दा केंद्रस्थानी राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
कमिशनर पोलीस यांना आम्ही निवेदन दिलं आहे की पहिल्यांदाच खूप वर्षानंतर किंवा पहिल्यांदाच राजकीय हेतू पुरस्सर पॉलिटिकली मोटिवेटेड मर्डर हा सोलापुरात झालाय. लॉ आणि ऑर्डर, कायदा सुव्यवस्था पूर्णपणे कोलॅप्स झाली आहे, प्रशासन पूर्णपणे कोलॅप्स झालंय. पोलीस आणि प्रशासन अतिशय खूप मोठ्या प्रमा प्रमाणात भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली काम करत आहेत असं दिसून येत आहे. भाजप साम दाम दंड आणि आता रक-, लोकांच्या रक्तासाठी भुकेजलेली आहे. आता लोकांचे बळी सोलापुरात जात आहेत, केवळ बिनविरोध निवडणूक होण्यासाठी हे सगळे प्रकार चालू आहेत आणि सत्तेचा माज आणि सत्तेची अ, एवढी लालच या लोकांना आली आहे की आज कोणत्याही प्रकारची जी महाराष्ट्र आणि सोलापुरातली सोलापुराची जी संस्कृती आहे त्याला काळीमा फासण्याचं काम हे भाजपने केलं आहे. आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. महाविकास आघाडीने आज हे पत्र, आज निवेदन पोलिसना दिला आहे, कमिशनर पोलीस, आणि कारवाई झाली पाहिजे. ह्याला कोणत्याही प्रकारचं कौटुंबिक वाद न लेबल करता हे राजकीय हेतू पुरस्सर पुरस्सरच झालं आहे. आणि आज सीपीनी रेकॉर्डवर आणलंय की शंभर टक्के पॉलिटिकली मोटिवेटेड आहे, कारण का कोणाचा तरी फॉर्म विड्रॉ करण्याच्या दबावा दबावाखाली हे करण्यात आलं आहे आणि त्याच्यातून हा मर्डर झालाय. अ, पोलिसांनी कारवाई केली पाहिजे, सीडीआर तपास झाली पाहिजे, जे कोणी दोषी आहेत त्यांना अटक झाली पाहिजे, एक स्पेशल कमिटी ह्यासाठी नेमली पाहिजे, हा आमचा अर्ज अ- अ- आग्रह आहे. एवढंच नाही तर इलेक्शन होईपर्यंतही इलेक्शन पारदर्शक झालं पाहिजे, ह्यासाठी पण पोलीस प्रशासनाची कोणत्या पद्धतीत तयारी आहे, कारण का अमाप पैसे वाटप होणार आहे, दहाच्या नंतर पण आचारसंहितेचं उल्लंघन होणार आहे. जे सत्ताधारी आहेत त्यांना तुम्ही करायला देणार आणि आमच्यावर दबाव आणणार. जे तडीपारच्या नोटिसेस आहेत त्या दोन्ही साईडला मिळाल्या पाहिजेत, गुन्हा दाखल हे दोन्ही साईडला झाले पाहिजेत, नाहीतर बिनविरोधच करा, आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेणार नाही, अशी ताकीद आम्ही या ठिकाणी पोलीस कमिशनरना दिलेत. आणि कोणत्याही दबावाखाली न येता एक चांगले पोलीस ऑफिसर म्हणून तुम्ही काम करा. पोलीस प्रशासन अतिशय खूप मोठ्या प्रमाणात दबावाखाली दिसून येत आहे. फॉर्म भरायच्या दिवशी पण, फॉर्म विड्रॉलच्या दिवशी पण आणि भरायच्या दिवशी पण काही ठिकाणी दिसून आलं की त्यांच्या लोकांना आतमध्ये सोडत होते आणि आमच्या लोकांना नव्हते सोडत. अजूनही जे इलेक्शन यंत्रणा आहे त्यांच्याकडून याद्या डिक्लेअर झाल्या नाहीत, हे तुम्ही बघू शकता. मुद्दामून विरोधी पक्षाचे काही कॅन्डिडेटची नावं पण या ठिकाणी यादीत येत नाहीयेत. हे पहिल्यांदाच गंभीर स्वरूपात असं झालं असेल आणि ह्याचा किती मोठ्या प्रमाणात दबाव आणि किती मोठ्या प्रमाणात तुम्ही लोकशाही आणि संविधानाची हत्या करताय. तुम्हाला कसली भीती आहे? तुम्ही आमचेच कॅन्डिडेट एक तर पळून घेऊन जाता, त्यानंतर तुम्ही तीन नंतर एबी फॉर्म द्यायला, तीन नंतर कोणत्याही कोणतंही कागदपत्र एबी फॉर्म असो किंवा नसो तुम्हाला स्वीकार करण्याचा काही अधिकार नाहीये. ते साफ डिस्क्वालिफिकेशन साठी ग्राउंड बनू शकतं आणि म्हणून आम्ही रिट पिटिशन हायकोर्टमध्ये दाखल कर, केलं, कर, करणार आहोत. लीगल नोटीस देखील आम्ही पाठवतोय. आणि आता हे कोणत्या कोणत्या स्तराला घेऊन जातील इलेक्शन, सामान्य माणूस हा भीतीपोटी जगतोय. आम्ही इलेक्शन आम्ही पोलीस कमिशनरला हे पण सांगितलं की जातीय तेढ निर्माण करण्याचं, ध्रुवीकरण निर्माण करण्याचा प्रयत्न हे भाजप करणार आहेत. आपल्या इकडे गड्डा यात्रा आणि इलेक्शनचा वोटिंग दिवस हे एकत्र येत आहे. हे हा लोक एवढ्या खालच्या पातळीला घसरलेत की सत्तासाठी सत्तासाठी रक्त या ठिकाणी लोकांचं घ्यायला तयार आहेत आणि म्हणून ही काळीमा सोलापूरवर हा कलंक नाही यायला पाहिजे. इथे आम्ही सुसंस्कृत आहोत आणि तुमची तुम्ही जे भाजपचे पदाधिकारी आहेत त्या पदाची काहीतरी लाज ठेवा. आमच्या सोलापूरचं वातावरण बिघडवू नका. पारदर्शक इलेक्शन झालं पाहिजे आणि लोकांचं खरं जनमत कुठे हे त्या पद्धतीतच तुम्हाला दिसेल आणि त्या पद्धतीत हे इलेक्शन झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. उद्या सकाळी दहा ते बारा आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर शांततेत त्या ठिकाणी अ, अ, बसणार आहोत आणि जे जे होत आहे एकंदरीत आम्ही त्याचा विरोध अ, काळी फीत लावून करणार आहोत. पोलीस पोलीस कमिशनरला आम्ही ते ऑलरेडी सांगितलं आहे.
एक मनसे नेते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.